बीड जिल्ह्यामध्ये 622 मतदारांनी मतदान केले, अशी माहिती जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने आज सोमवार दिनांक 6 मे रोजी सकाळी 9:30 वाजता माध्यमांना दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघात व इतर जिल्ह्याचे मतदार जे निवडणुकीच्या कामासाठी या जिल्ह्यात कार्यरत आहेत, ज्यांचे मतदान चौथ्या टप्प्यात होणार आहे, तसेच या जिल्ह्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी तथा अन्य अधिकारी कर्मचारी जे बीड लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात कर्तव्यावर आहेत, अशी एकूण 622 मतदारांनी आतापर्यंत पोस्टल मतदानाद्वारे मतदान केले. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणाच्या दुसऱ्या प्रशिक्षण दिवशी प्रशिक्षणाच्या ठिकाणी सुविधा केंद्र उभारण्यात आले असून या ठिकाणी पोस्टल मतदान करता येत आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव विधानसभा मतदारसंघात 11 आणि काल 9 असे एकूण 20 पोस्टल मतदान झाले आहेत. बीड विधानसभा मतदारसंघात 230मध्ये पोस्टल मतदान झाले आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघात 121 पोस्टल मतदान झाले आहे. केज विधानसभा मतदारसंघात 106 पोस्टल मतदान झाले, तर परळी येथील विधानसभा मतदारसंघात 45 असे एकूण 622 पोस्टल मतदान झाले आहेत, अशी माहिती टपाल मतदान सहाय्यक निवडणूक अधिकारी शैलेश सूर्यवंशी यांनी दिली आहे.